आजी आई हुडकायले आला आणि खाते बी.
हो हो का हो का मांडी. अरे गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आत्ता मम्मी पप्पा गेले आहेत बाळूमामाला आणि मी आणि रुक्मिण आणि भाग्यश्री घरी आहोत. हो का, भाग्यश्री इथं बटाटा सोलते, उकडून आणलाय चुलीतनं, म्हणजे चुलीत टाकला होता शिजायला, तो उकडून आणलाय आणि ते आता खाणार आहे. आज जेवायला आम्हाला आहे घेवड्याची शेंग, रुक्मिण ही बनवली आहे. रुक्मिण खाते, भाग्यश्री खाते, मी खातोय. या तुम्ही पण जेवायला. हो काय बटाटा करून, हो काय हिनं हिच्यात हिच्यात भांडणं लागली होती. हो का असा बटाटा केलाय. हा
मी केलेलाच खाते का?
मग काय माझ्या घेतला खाल्लाय
माझा आहे ती कर तू जाऊ खिताय तिथं पडलाय.
खाल्लाय ना तू नक्की तुझा एक टाकलाय ना. छपाई काढायचं का भाऊजू?
हम्म, चप्पल काढ. हो का ह्याच्यात मीठ टाकलंय,
हे मीठ कधी टाकलो?
मी आता टाकलंय ग बस की, काय पण बडबडते. मी टाकलंय म्हणलंय, माझं आहे ना, तुला काय माहित.
होय.
हो का मी ह्याच्यात मी मीठ टाकलंय आणि हे ह्याच्यात काय म्हणतात ग, ही चुलीत आम्ही गरम उकडून खायला लागले. हो का इकडून भाजलं, इकडून भाजलं सगळं.
काय पाहिलं काढून.
हम्म हे लय भारी लागतंय मीठ टाकलं की. मी आता खाली जात आहे, आमच्या आजी आलेला आहे, नंतर दाखवतो. आता अर्जंट खाली जायचं. कसं जायचंय?
दोन धुयला दोन धुयला
हा मग इथं धुवून नाही का धुवू शकत? मग कधी यायचं?
थोड्या वेळाने दोन धुत्यानंतर.
जाऊया की नंतर, जा की तरी. काय करताय मग? वैरण येत आहे जरा बघू नाही का गावातले.
पप्पा
ए मग चल नाही,
हा याला इकडे साईडला रस्त्याला उभा करते. चल
मी मोबाईल तो चार्जिंग करून घेतो, पण मोबाईल मध्ये चार्जिंग नसतं ग.
चल तू गप सत्याहत्तर टक्के
अगं असू दे, पण खुदी पूर्ण चार्जिंग होतोय ग मग मोबाईल.
राहू दे ना, चल तेवढाच व्हिडिओ तेवढ्याच मला आधार.
नाही एक काम कर, तू तू जा, ए जा जा खरं
भीती वाटते अरे भाऊ घास घास गावतात भीती वाटते मला ना बाबा.
नाही भीत वाटत, जा जा, भिऊ नको, मला जाऊ दे घरी.
चल इकडे जातोय.
अगं नाही येत ग, जा जा तू बाहेर घेऊन जा, बाहेर घेऊन जा.
चल रे भाऊ, बा येत नाही चल.
जुकम्या ऐक माझं, जा
अरे भाऊ चल ना रे. चल परत
ऐकत जा ग, मला मोबाईल चार्जिंग करून घ्यायचं, लाईट गेली, एक लाईट जाईल पुन्हा. जा
नाही जात बाबा, कटर करतात अजून
किती केवढंच व्हायचं?
एवढंच आहे.
चल मग लवकर लवकर ये.
चल चल भाग भाग.
बस इथंच आहे, इथंच आहे बस.
इथंच आहे कुठं? जा लवकर लवकर, लगेच दोन मिनिटात धुवून.
दोन मिनिटात होतोय तुम्ही.
इथंच आहे म्हणलं मग मी जातो लगेच. इथनं तुला काय असते, धुवून घेतो ना. आता इथलं धुणं धुवून झालंय रुक्मिणचं आणि आता मी आणि रुक्मिण आता घरी जाणार आहोत. म मोबाईलला थोडी चार्जिंग राहिले आणि आता लाईट पण चा जाईल थोड्या वेळात, त्यामुळे लवकरात लवकर घरी गेलेलं चांगलं आहे. त्यामुळे मी तर पुढे आलो, रुक्मिणी येईल हळूहळू मागून. चल या लवकर, आली का नाही? चल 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 चल, भाग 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 बघ, चल जाऊया. भजी आणलं सांगोलनं. किती आणलं बाबा?
अर्धा किलो.
आमची आजी आलेली आहे आणि आज चहा पियत बसली, भजी खाल्लं. ही आईचं औषध आहे,
गाडी बिडी लागू दे नाही, पूर्ण वाळू दे त्याला.
बर बर
आणि सकाळपार मला उठून चालून जाऊ, तुझ्या लक्षात येते.
ती टूप चांगली आहे म्हण.
नाही नाही, का मला हलू देत नाही तर ती टूप नाही, ती गावात जायचे वज तिला कशाला.
कपडे म्हणलं व घरी ठेवा नेऊन. कुठं बाग होती मी कुठं तू कॅन्डवर माघारी यायला तू मधनं जावे की मग र पिंटा पोराकडे जायचंय म्हणलं ते.
सकाळी नेऊन जातो आपण. हां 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 होय अगं, दे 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 सगळं दे देतो स्टँडवर येत आहे.
हा मग मधनं जावे की. येत बदल गाडी.
गाडी तर तू गाडी
नीट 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 बस, हा नीट बस. गाडी आहे, गाडीचं टेन्शन घेऊ नको. हां
ते टूप तेवढं आहे ना, सकाळ संध्याकाळ लावा बरं का, संध्याकाळ पण लावा का.
ठेवत मध्ये.
गाडी कशी घेतली आईला बसता येत नाही म्हणून.
हा ठेवा मला खाली, काय फरक पडत नाही.
नाही ते तडका ती राहू दे. राहू दे मग.
मग एखादा पिशवी टाकून दे की बाहेर.
नाही राहू दे आता. चल.
हम्म जाऊ दे आता. आता इथनं कशी काढणार हो?
काय गाडी तुम्हाला मी म्हातारी, तू आता पाय तो ठेवून बसू नको.
हां घासल पाय आई. हा हो, इथून बसले कट्ट्यावरून, बसता येत नाही म्हणून.
हा मी
हां जाऊ द्या. मित्रांनो आता मी रुक्मिणकडे जात आहे. रुक्मिण कुठे गेले बघू. ए रुक्मिण, हा इकडे इकडेच आहे, इकडेच आहे, इकडेच आहे, इकडेच आहे. चला एकदा आवाज देऊन लगेच जाता येते ना. आले आले आल्या पळत आल्या, म्हशी आल्या, म्हशी आल्या. काय चालू आहे, काय चालू आहे?
ए भाऊ पळ मला ते दोघांनी ओढायले.
हा काय चालू आहे माहित नाही. चला आपण जाऊया हळूहळू. गेल्या दोघी पळत पुढं. रानात लय भारी वातावरण असतं, निवांत थंड गार गार मस्त हवा आणि एकदम छान.
चला आणायचा पळ, चला आणजा.
अगं अगं सोडा की आता. हो का इथपर्यंत येऊस्तपर्यंत काय मला हे आणलं नाही.
मम्मी आलती मग, पण शेळ्या इकडे आले.
हा या शाळा इकडे आणल्या.
काय मला दोघांनी वाटलं. हं.
कोण वरडलं?
का वरडता अर्धा का? हा नीट खेळतच नाही, वरडत तर आरडतातच. इकडं शेळ्या खात्यात. मम्मी काय म्हणते?
सोड इकडं पाठव.
शेळ्या राहिल्या वाटतं थोड्याफार. काय ही जॉईंट म्हणजे काय? ही काय घातलंय?
जॉईंट दुरे माझ्याशी या बांगड्याला जुळले.
हा हा
आता तू जिथं जाय तिथं मी येणार आणि मी जिथं जाय तिथं तू येणार.
चालतंय. पण इथं तर काय दोरी बिरी नाहीच की, माझ्याच हाताला बांधले फक्त, तुझ्या हाताला तर काहीच नाही.
हाय, हे बांगड्याला बांधले हिरवच आहे रे.
हां हां चालतंय.
चल, वन two three start.
हां one two
चल ना, वन टू थ्री स्टार्ट.
वन पळ की तू.
असा हात द्यायचा, हात पुढं.
बघा आउट झाली तू.
नाही नाही नाही, आउट नसतो यात. चल या या, हात पुढं करायचा, हात पुढं. हा पळ. वन, आता दोघी मी वाढणार तिला, बघ आता तिला वाटतंय ना काय.
हां हं.
चल दोघं जाऊया, दोघं तरी जॉईंट राहू दे.
दुधासाठी. हां किती स्पीड पिते.
ओ तो पण काढलं ना म्हणून मी असं करते.
हां
बाईला तरी.
अगं बसून पाच की,
अरे इथं टोपण निघलंय.
पाच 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 फास्ट फास्ट. अरे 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 पडलं.
खाली
नीट पाच की, नीट बसून.
संपतंय लगेच. थोडं सोडलेलं आहे त्याच्या खाली. आव बसलं की बाबा माझ्या पाय पाय दिला.
सकाळी पाचलं का नाही? मांडीव बसायचं होतं म्हणून एवढ्या उशीर उड्या मारत होता. आता बघा नि बसलं निवांत येऊन, स्वतःच येऊन बसलंय.
आणि तुम्हाला गपचूप जावा
बघा खाली उत बघा आता खाली उतरले आता.
भाव.
काय
बघ की आजी आई उडकायले आला आणि खाते बी.
हो हो का हो का मांडी, अरे बसलं मांडी येऊन.
ह्याला कोण आहे कोण नाही कळत नाही. बसायचं मांडू फक्त आणि चिवडं.
अरे पडलं.
मी काय की मम्मी असं बसलेलं, मम्मी बसलेली
हो डबल येत हा. हो हो या
बघा असं
बघा आली आली
आली नाही, आला.
ही आली आहे की
आला.
हे आला.
आली इथं आहे माझ्यापाशी, आला तुझ्यापाशी, मुलगा मुलाच्या पाशी.
<laughs> हो, पायावर उभारली. बसली, बसला बसला.
ला तुझ्या पशी, ली माझ्या पशी.
पूर्ण अंगावर येते ही.
इथे तो इथे यो नाही,
आता कोंडू लागते तेवढं मला.
या या.
इथे येतो.
हो. हा मित्रांनो, तुम्हाला हा vlog आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ते आणखीन इथंच झोपलंय बेडवरच <laughs> माझ्यापाशीच. उठ की बाबा, झोपू दे मला.
त्याला तुझ्यापाशी झोपायला निवांत बसलाय, निवांत.
हा, लय निवांत बसलाय.
लय निवांत देव.
हा.
कसं झोपलाय बघ.
<laughs> झोपू झोपू दे.
ए सरज्या, झोपायला मुतला का दणका. हा, बघतोय डोळं फाडून माझ्याकडे कसा.